Narsing students MS या यूट्यूब चॅनलवर सर्वांना स्वागत आहे. आपण बघणार आहोत 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र कसा झाला. भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. 200 वर्षाच्या ब्रिटिश राजवटीतून भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वतंत्र लढ्यातील महत्त्वाचे टप्पे. 1857च्या उठाव हा भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. 1942च्या भारत छोडो ठराव. महात्मा गांधींनी भारत छोडोचा नारा दिला आणि ब्रिटिशाविरुद्ध मोठे आंदोलन उभे राहिले. 1947 या भारतीय स्वतंत्र कायदा या कायद्याने भारत आणि पाकिस्तान या दोन राष्ट्रांची निर्मिती केली आणि भारताला स्वातंत्र्य मिळाले. नंतर 26 जानेवारी 1950 भारताने संविधान स्वीकारले आणि भारत देश प्रजासत्ताक देश बनला. 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा स्वतंत्र दिन म्हणून साजरा केला जातो. 1947मध्ये याच दिवशी ब्रिटिश वसाहतीवादी सैन्याने भारतीयांना स्वतंत्र राष्ट्र स्थापन. 14 आणि 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री ब्रिटिश भारताने भारत आणि पाकिस्तानामध्ये विभाजन झाले. आपला भारत देश 15 ऑगस्टला स्वतंत्र झाला.